तुला कुठे काय काम दिसतंय राहुल दादाचं? पाण्यासाठी काय केलं ते सांग.
अरे असं काय बोलतोय तू? एवढी सगळी काम केली आणि हा थांब, अण्णाला विचारू. अण्णा, बापू काय म्हणतोय, राहुल दादानं काहीच केलं नाही पाण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी.
बरोबर आहे की मग त्याचं कुठं काय केलंय तेव्हा?
हा?
आता हे कालवे तर इंग्रजांच्या काळापासूनच आहेत, पाऊस तर पडतोयच की.
हा,
दादांनी कुठं काय केलंय तेव्हा? नवीन कालवे थोडी बांधलेत.
बघितलं का काय म्हणलं होतं मी?
बापू, तुझा ऊस किती गेला रे?
गेला असेल दोन अडीचशे टन.
काय भाव मिळाला?
तीन हजार रुपये.
आता एवढा दुष्काळ असताना एक तरी टिपूर जळलं का रे दौंड तालुक्यातल्या शेतकऱ्याच?
नाही.
मग आता पाण्याचं नियोजन दादाने केलं नाही तर कुणी केलं?
हा,
हे बघ, आधी खडकवासल्या धरणाची चार आवर्तन यायची, आता कमी येते. अरे पुणे शहरामध्ये जास्त पाणी वापरले जातं, पण ते वापरलेल्या पाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी आपल्याला देण्यात यावं याच्यासाठी राहुल दादांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला आणि त्याचा पाठपुरावा केला. आणि पन्नास वर्ष हा बंद असलेला बेबी कॅनल त्याचं अस्तरीकरण करून दुरुस्ती केली आणि बंद पडलेला हा बेबी कॅनल पुन्हा सुरू केला. आता त्याच बेबी कॅनल मधून पाणी येतंय आणि त्याच्यावरच आपली शेती जगते. हेड टू टेल पाण्यासाठी राहुल दादा जलसंपदा अधिकाऱ्याशी भांडतात आणि सगळे फाटे पूर्ण झाल्याशिवाय पाणी बंद करू देत नाहीत. तालुक्यात ओढा खोलीकरण, गावगावात बांधारे बांधणे, तळ्यातला गाळ काढणे, अरे असे कितीतरी कामं केली आहेत दादांनी. आता मला सांग, एवढा दुष्काळ असताना आपल्या दौंड तालुक्यात एक तरी टँकर दिसला का तुला?
नाही दिसला.
कारण पाण्याचं नियोजन करायला राहुल दादा खंबीर आहेत. मुळशीचं पाणी आपल्याकडे यावं म्हणून राहुल दादा किती प्रयत्न करतायत. ते आताच नाही तर पुढल्या पन्नास वर्षाचा विचार करतायत. अरे याचं श्रेय तरी दादांना द्यायला पाहिजे का नको?
द्यायलाच पाहिजे.
भविष्यातला ग्रामीण आणि शहरी असा पाण्याचा संघर्ष ओळखून दादाने विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि नवीन मोठा कालवा स्तरीकरणासाठी पंच्याहत्तर कोटी आणि जानाई सिरसाई उपसा सिंचन योजनेसाठी तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपये आणि खडकवासला धरण ते फुरसुंगी असा बंद नळी कालवा प्रकल्पासाठी बावीसशे कोटी रुपये मंजूर करून घेतले. <laughs> तुझं बरोबर आहे बाबा, दादांनी कुठं काय केलंय?
<laughs> अरे बापू, हे जे सगळीकडे हिरवगार दिसतंय ना, हे सगळं दादांच्या दूरदृष्टीमुळे दिसतंय. हा, म्हणून तालुक्याला राहुल दादा पाहिजे.
तुमचं बरोबर आहे. राहुल दादा आहे म्हणून आपली शेती आहे आणि शेती आहे म्हणून आपण आहे.
हम्म.
<laughs>
हा, याला म्हणतात हुशार आणि प्रगतशील बागायतदार.
<laughs>
जो आपल्या कठीण काळात सोबत उभा राहिला त्याला आता आशीर्वाद द्यायची वेळ आली आहे. म्हणूनच माझा निर्धार आरोग्य दूत आमदार राहुलदादा कुल यांनाच निवडून देणार.